हॅलो गाईज, तर आता मी आहे साताऱ्याच्या.
डीमार्टमध्ये साताराच्या. सी, बेसिकली कुठल्याच अं, काय म्हणतात, पर्टिक्युलर कुठल्या तरी कंपनीला किंवा डीमार्टला असं काही आम्ही अं, काय म्हणतात, त्रास देण्याचं किंवा त्यांचा बदनाम करण्याचा वगैरे असं काही उद्देश नाही आहे. पण आत्ता आम्ही डीमार्टमधून कॅडबरी घेतली आणि तुम्ही बघा.
Just look at this. इथे बघा, इथे.
हे ह्याचसाठी दाखवते. सी,
भयानक आहे.
सो ह्याच्यामध्ये लिटरली आळ्या आहेत, भोकं पडले, त्याच्यानंतर त्याला अशी अं, काय म्हणतात, वाळवी नाही, काय म्हणतात त्याला, अशी बुरशी लागते ना, सॉर्ट ऑफ तसं लागलेलं आहे.
बुरशी आहे.
आणि लकीली आता उजेड होता, आम्ही दिवसा उजेड इथली कॅडबरी घेतली, एक इच्छा झाली, क्रेविंग झाली म्हणून. आणि ओपन केल्या केल्या it was like this.
आणि लकीली हे आम्ही बघितलं, अदरवाईज लहान मुलाच्या हातात असेल सो तो पटकन खाऊन जाईल ना.
So हे भयंकर आहे. हां, कुठे आपण रात्री ट्रॅव्हल करताना घेतो एखादी कॅडबरी, क्रेव होते म्हणून खातो आणि न बघता खाल्लं असतं ते सगळं पोटात गेलं असतं. सो इथे कोणालाच बदनाम करण्याचा उद्देश नाही आहे, पण ज्यांचं हे प्रॉडक्ट आहे त्यांनी पण याची प्लीज काळजी घ्या की आपल्याकडनं लोकांपर्यंत अशा पद्धतीच्या गोष्टी जात आहेत, सो नाही गेल्या पाहिजेत.
पण बी केअरफुल.
Because mainly ही गोष्ट अशी आहे की जे लहान मुलं खूप खातात आणि न बघता, त्यांचे पॅरेंट्सही न बघता त्यांना देतात. सो इतका हलक्यात घेऊ नका कोणालाच.
येस.
डीमार्टमधून खाद्यपदार्थ घेत असताना थोडीशी काळजी घ्या, कारण सातारच्या डीमार्टमध्ये कॅडबरीत अळ्या आढळल्याचे समोर आले आहे. यासंबंधीचा एक व्हिडिओ अभिनेत्री ज्योत्स्ना पाटील आणि अंकिता पनवेलकर यांनी इंस्टाग्राम अकाउंटवरती शेअर केलाय. यामध्ये डीमार्टमधून त्यांनी कॅडबरी घेतली आणि त्या कॅडबरीत अळ्या आढळल्याचे त्यांनी सांगितले आहे. खाद्यपदार्थ घेत असताना, लहान मुलांच्या हातात देत असताना जर आपण गडबडीत ते पाहिलं नाही तर आपल्याला त्या खाद्यपदार्थामधून किंवा मुलांना विषबाधा होऊ शकते. त्यामुळे ह्या गोष्टी घेताना काळजीपूर्वक घ्या.